एका दुपारपासून येऊन मी एकटी बसले, लेकरं आता आलेत माझ्या माग. हा वासराला धुवायचंय म्हणून ही सत्या आणि जी कुठं जाऊन खपले ती आता आले.
हा
तर
हा कुठं खापायला पण गाडी पंक्चर काढायला गेलतो की.
आम्ही त्या पोरा कोण तिथल्या त्या कामगाराच्या माणसाकडून एका फोन लावला, म्हणलं कुठं आहे आणि कुठं नाही ती तरी बघ माय म्हणलं, नाही तर चला महागारी घेऊन ये.
हा आताच गेलोय मी बी, ते मिरच्याचं रोप लावलंय, पाणी घातलंय तिथंच घातली. तुम्हाला काय
हो आम्हाला काय आहे मध्ये ते मध्ये त्या टांगड्याच्या मध्ये बरंच फिरवा
नाही निघा ना काय.
जरा, असे मोठे मोठे तोडले आणि करा की.
हा
हो
असं भांडण त्यांच्यासोबत भांडण कर भांडण कर त्यांच्यासोबत
धुवा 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 सत्याला द्या. हा ह्या सत्याला.
घाबरायचं
भांडण कर.
हा
आणून ठेवलंय आमच्या कोळी मुळीला बिनकामात. ही इकडं पळत ती तिकडं पळत. आता मी काय एकट्यानं बाई माणसानं करावं? ही लेकरं आले चार साडेचार ला घरला. हा नीट तर करायचं कोणाला नग वाटतं या. आणून दिलंय आमच्या कुळी मुळीला, काय आम्ही पाप केलं होतं ते आम्हाला ह्याच्या भोवती फेडायला लावायला काय माहिती आहे.
नाही जाऊ दे रे, ए जाऊ दे त्या हिरवटीला, हिरवटीला त्या हिरवटीला जाऊ दे त्या हिरवटीला खाऊ दे चांगलं. चल चल जाऊ दे, चला चल चल बाबा.
जीव कदरून गेला माझ्या सत्यानं.
अरे तुझा काय मायला वनवासी आहेत म्हणून आम्ही इतकं यांना खाल्ल्या, जिथून ना तिथून खायला आणलं टाकलं. तर आता ह्याला गोचड काय, ह्याला गोचड आता काय, आता काहीच काय निघाना ह्याला गोचड, काय करावं
काय करायचंय, काय त्याचा उपयोग आहे? काय त्याला इगिन आहे का काय आहे ती, त्याला चलायचं बी अवसान नाही वाटत.
हं काय सुद्धा नाही आता. काय काय गोचड म्हणा होय असलं हा काय काय होईल
असा ढकलत ढकलत चलायला लागलंय नुसतं तिरप तिरपत तिरपत साऱ्या वाटन.
हा ह्याला
कवापासून एका चलत या.
त्याच्याकडे लक्ष देत नाहीत ना.
हा लक्ष देत नाही.
हो नाना लक्ष देत नाही तर कुठं कुठं देते.
हा तू
बरं बाबा आम्ही पापी काय पाप केलं होतं ती आम्हाला फेडायला आणलंय बी.
पुरा नेऊन जा नानाला कुठंतरी फेडा. आता होईल तेवढं माझी म्या रात्रंदिवस गवत आणलंय, खाऊ घातलं.
जे बी आया बायाला विचारलं काय ह्याला लावावं, काय बी म्हणेल ती लावताव, काय म्हणेल ती करताव.
हा
अजून काय करायचं असतं या.
ए नको कधी खाल जंगलचा पण हे हे कुमार तिथं गवतात न्या जा, हे न्या जा गवतात. हा
जीव कदरून गेला माय उपदेसून.
हा हा काय करायचं
काय करावं आता त्याला?
धुतलंय की आता? हा हा जा आता काय घासून धुतलंय की आता.
जरा चांगलं धुवा की ह्या गळ्याला हे आकडलं काय की माय उडायलं.
हा म्हणलं चला चल तिथं पटकर आहे कोण या ना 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 पटकन हे धर इथं.
त्याला एकदा पुसावा कशाला तरी ते पटकर हाय घे माय. हलकी जात असती हे काय मास्कट उडायलं त्याचं. मराय फिरायचं बी my.
ताप आली ताप आली त्याला काय करावं आता. ती बाटली बी दोनदा लावली, त्या बाटलीने बी गोसला मारणार ती नाही की.
मग आता आणावा तरी काय लावायला देशाच्या बाहेरून औषध.
आता काय करावं तरी काय होती ती
हो आता रक्षकच लावायचं राहिलं या. चला
लई ताप आहे की ह्याला.
गरम आहे हा.
हो
अय ते पाण्यामध्ये भिजलंय म्हणून ते गरम वाट वाटायला असेल आता.
काय करावं आता, आणून ठेवलंय आमच्या कुळीमुळीला.
हा ही आपल्यासारख्याला ही सांभाळायची वस्तू नाही.
अहो सांभाळायला त्याला सांभाळायला बी लागला की, पण हे इगिन वाटा.
पण ती हा गो हे गोचडच निघत नाही. तर तू आलम दुनिया मी विचारलं मग म्हणले ह्या ह्या जनावराचा गोचडच हटत नाही रे बाबा म्हणले. हा काय करावं आता, काय मरावं का आता ह्याला?
मग आता काय करावं, दुसऱ्या माणसानं मरावं का आता ह्याच्यासाठी?
का आता किती काय गोळ्या चारल्या, पावडर लावलं, ती ती एवढी मोठी ती डबी ती हा
परवा दिवशीच एक लिटर दूध आणि वाटीभर तेल लावलंय त्याला, म्हणलं गळून तरी पडते जे ते <coughs> बायाला मी विचारते औषध.
तेल लावलंय. हाय का एक तरी गुचड पडलाय का गळून अगर काही? हा
टबू टबू आहे की गुची
काय काय का गोचड असले हेच का असते का कुठे ह्याला?
तो कसं चाटत या बाई किती गोचड
हा ही नुसतं
जीव माय माणसाचा आहे वा.
झाले.
गाजर गाजरावानी अंग आहे, या जल जलचं जनावर आहे.
<coughs> अहो मग त्या तुटता तुटाना गेला की गोचिड बी.
हा तुटत गो गोचड बी निघत नाही त्याचा. हा काय करायचं आपण, काय त्याचं आता काय करावं तरी ह्याला काय?
काय आम्ही पापी पाय धुतले होते ते आम्हाला ह्याच्या भोवती फेडायला लावायला कोणाला ठावा या.
हा देण्याने घेण्याचं ही काय वस्तू तरी आहे का चांगली राहायसारखी सांभाळायला? हा त्या केसानंच बोंबलायला तर.
एखादा जनावर दुधाचा घे घेत होता तवा घेऊ दिला असं तर ही राशीला उतरलं नसतं खरं तर.
हा आता डॉक्टर लेकरा बाळानं दूध पीत तरी खाल्लं असतं.
दूध ही खाऊन तरी लेकरं टिंग राहिली असते मजबूत गजग्यावानी.
हा काय गेलाय कुठून बिचाऱ्यानं घेऊन आला त्यानं ह्याच्या हवाली जा बाबा म्हणून घेऊन आलाय, घेऊन लय चांगला आहे, लय भारी आहे, लय भारी आहे.
अहो भारी आहे पर आता काय त्याला करावा.
काय करायचं भारी ह्या गोचडानं? ह्याच्या गोचडाचा मला ते एक शिरपूरचा एक माणूस त्याच्या घरी ते गोचड लेकरा कोणीतरी तर लय दिवस झाले त्याला म्हणून.
अहो गोचडी ताप आली तर मरणाचं बेकार आहे की.
हा हा हे काय साधं नाही, बेकार आहे हे. जरा उडी त्या गावतात न्या, तिथं खाऊ द्या त्याला, जा हे त्या गावतामध्ये न्या, चला.
जा तिथं नाही
हा काय हे काय काय करावं आता ह्याला, ह्याला इलाज काय करावा?
काय करावं आता ह्याला.
त्याला काय करा मग, त्याला विकून टाका.
हा
अरे ते युको बी द्याय ना की बाबा.
विकू देत नाही की कोण काय काय ह्याला काय आपल्याला येणार आहे याचं? हजारावर हजार रुपये दाम घालला पण जाऊ जा त्याचं जीवन आपण वनवासी होतं बिगर माईचं आपण सांभाळलं, दूध पाजलं, पेन लावली, मरणाचं गवत का पण आता गोचडाला काहीच व्हाय ना तर.
मरणाचं दोन तीन लिटर दूध होतं, चार लिटर दूध होतं.
हा मरणाच्या ह्याला गोळ्या चारल्या, ह्याचा इलाज जर व्हाय नाही गोचडाचा तर काय दोन दोन हातानं बॉम्ब लावा का आम्ही आता? हे काय गोचड आहे आता, कुठला म्हणून गोचड काढावा आम्ही आता हे? हा नाही का मरायची मा बघूनच माणसाला हार्ट अटॅक यायचा.
ते कसं उडायला लागलं ते बघ, आणि उडायला लागलं.
काय करावं आता हे?
काय बाबा ह्याला काय
हा ती म्हणतो
त्याला दुपारच्या पाऱ्यामध्ये काय घेऊन या म्हणलं धुवायला, ती कुठं त्याच्या इकडं काळ करीत बसला मड बसविलं.
आम्ही आलो इथं पाणी म्हणलं येत घरी बोंबलत.
लेकर कवा येते तर काय, लेकर तुमच्या बापाच्या घरची आहे का शाळा, कवा बी यायला.
हा बरं जा आता, धुतलाय की जा आता, बघू आता उद्याच्याला आणि ते लावा औषध.
आणि गुजिड
जा आता न्या जा, वडे वडे तिकडे वडा जा.
राहू द्या.
काय करते
वड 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 वड
कवर ठेवायचं याला खाऊ द्या तिथं वरीचा की जरा पावर येईल त्याला खाल्ल्यावर.
काय बाय असलं कसलं वासरू आहे काय नुसतं गोचड आहे तर जिथं बघा तिथं गोचड आहे त्याला.
त्याचा हाय का तिळभर तरी अंग कुठं रिकामा बोट ठेवीन म्हणलं तर.
काय करा आई, केसच कापून टाक.
नाही आला एका म्हैस बीस घ्या कधी.
ती बी नाही. केस
ह्याचा दूध बी नको, ह्याला काहीच नको
केस काढल्यावर मला ह्याला काही फरक पडेल का?
हो केस काढीत असतात नाही तर काय,
आणि मरणाचं खराब व्हायलाय.
आणि मग कशी गोचड हटतील त्याचे?
तुमचं तर लयच निघत या.
अगं मग कसे हटतील गोचड?
मग जरस जनावर भादरीत का कोणी भादरलंय का? का तुमच्या बापानं भादरलं होतं?
ही ही जनावर जलस, ही आपले जनावर नव्हत, ही प्युअर शंभर टक्के जलसा ह्याला तिकडे भाजरीतच असतील जनावर ह्याला.
भादरीत असेल नाही तर तुमचं तर लय शास्त्र हाया.
हे केस आहेत का काही?
ना ना बा बाजरी चाल त्याला एखाद दिवशी.
कोण्या जनावरला केस आहेत का इथकाले?
मग जा असतातच त्याला,
दुसऱ्या गायला आहेत का एवढे केस?
त्या काय ते एवढ्या टक्केवारी आहेत का
हा मग हे शंभर टक्के हाया.
म्हणून त्याला भादरायचं का? भादरा
आणि मग गोचड कसे निघतील?
मग भादरा की
नाही तर राहू द्या बाबा, काय करायचं ते करा बाबा, जा जाऊ द्या मला.
तुम्ही एक माणसाचा जीव घ्यायचं बोलता.
बाबा इकडे या.
काय करू मी? काय करायचं आता सांग.
आता कुठे जायला तुम्ही?
मी चाललो आता तळ्यात.
ए चल बाबा खाऊ दे त्याला तिकडं उलीस घे तिकडं
जा हे वडा तिकडे तिकडे जा जा तिथं हिरवटेल त्या ह्याच्यात चारावली सगळं त्याला. हा ना जाऊ दे.
काय तर हा तिकडं जा तिकडं खाऊ दे नाही ते ह्याची पिंडी खाऊ दे.
नाही नाही ते हिरवं खाताय गवत तिथं लय खायला आलेला आहे.
मला
ते बी खायला मरायला लागलाय की
जा हं जा तिथे जा त्या हिरवट
इकडं दिकी
तसला हिरवट असून सनी सध्या
ककड्याचे येला खाईल बघ सगळे.
नाही नाही तिकडे तिकडे त्या दगडाच्या दगड दगडापाशी.
आता आणला तसा ने त्या पाचाटीच्या कडेनं ने आणि खाऊ दे तिथं एखादी पिंडी टाक खाऊ दे.
हा आज पीठ नाही तिथं हिरवं खाताय. चल वर तिकडे त्या हिरवटला.
अहो त्याला बी खाय नाही व माय, त्या हिरव्याला लवाळा हाया ती हो
कोणचा हा गवत आहे की ती बघा कसं कसं त्याचं खाय.
काय ह्याच्या मोरी काय बॉम्ब लावा का काय ह्या आकीच्या बापाच्या मोरी एक
अगं मग पिंडी बी टाकता की बघ का बॉम्ब लागेल तू.
ती कोणचं माणसाचं ऐकतच नाही. कशी इतकी रगीला आवलाद हाय आणि कशी नाही की रे बाबा खरंच.
आई राहू दे आता, जाऊ दे बाई.
आणि ती खेटर चला तिकडं. ती कोणच्या माणसाने सांगितलंय ना ऐकलंय म्हणून तर नाहीच कवा चालता चलना गेलंय कवापासून. हा एके आले या दोन अडीच वाजायला निघाले घरून. एकटीला हानाय बी ना चल बी ना.
खाते का ते दुसरा
चला हनुमान तोंडाचे.
का ग?
हो आलता की तिच्या मायचा फोन, रेसमालाच बोलायली आम्हाला तर बोलायला बी गेली. काय तिच्या केळी नारळाचे बाग तोडले काय माहिती, काय तिचा धनदौलत घेतली.
तुझी लेख आहे किती
आसू परती कोणाची लेखन कोणाची कोण.
सगळे तुझे आहेत की.
तर ती एक भलती आली तालाला ढोणातली घुबडी.
ठुमक ठुमक ठुमक
कशी कोपड्यात लात घातल्यावर पुन्हा.
लय मारे नाही.
काय कमी जास्त जा पडला असेल म्हणून माझ्यावर जा एवढी ही झाली असेल. एखाद्या जावा भावाला तरी कोणी होत नाही, करवडत नाही. तितकं तर माय माऊलीवर ही झाली.
बरा काय म्हणले ना कुशीला? आता मला कळंबला जायचंय दवाखान्यात उद्या.
रेशमीलाच केला दोनदा फोन, दोनदा बी तिलाच बोलली,
तुला नाही का बोलली?
पण नाही बाय बोलली आम्हाला, नाही बोलू परती.
ठुमक ठुमक.
काय तिच्या वाचून माझं अंतरलंय एवढं,
मला काय माहिती, आम्ही तर शाळेमध्ये होतात की.
अगर तिचं तरी माझ्या वाचून काय एवढं बंद पडलंय.
हं, चला रे, घाला कपडे पटापट किलो.
ए चला रे, घाला कपडे घ्या आपलं आपलं काय काय आहे ते उचला.
तुझी पिशवी आई.
आण आण. नाही बोलली तर काय माझं थाळ्यातलं वाटीत आणि वाटीतलं थाळ्यात होणार आहे का काय ते एवढं हे करायला. आणि इकडं चल.
जाऊ दे, पहिला विषय सोड, खलास कर विषय. जाऊ दे, त्या गेलं ती विसरून जायचं असतंय.
हो काय मला विसरायची तरी गरज आहे, ध्यानात ठेवायची तरी काय गरज आहे. चला.
माझी काही
बोलली तर बोलली, नाही तर तिकडं बोलली तशीच. का होते तुमची
आता ह्या बापानं तिथं पाणी इथं जाऊन बघ किती तिथं जरा एक घागर पाणी टाकले काय?
काय दिलं? एक घागर पाणी टाकली असेल, इळभर एक घागरीला लागलंय का?
अरे कशी बोलतेस का? एक घागर पाणी टाकले, पाच घागरी पाणी टाकले आणि आवाज व्हायच्या टायमाला बी आता गेलोय. लेख होता विचार त्याला.
आता जाळे बी अजून चाळ्या नाहीत म्हणल्यावर आता एवढा बारा तासाचा इळ काय केला?
चाळ जाळ्याला काय चाळायचं ते कुठं ठेवायचं ते मास बारा आल तर घरी येऊन आलोय कवा?
पाच घागरीला घालविला. हा
किती वाजता आलोय घरी येऊन? जाळे चाळा ते बाहेर जरा मास
आरडूनच माणसाच्या गळ्याला पडताय.
काय ना दरिंद्री माझ्या मागं लागत
दलिंद्री माझ्या माग लागती, तुमची सात दलिंदर आहे आमच्या माग.
घरी बोंबलत
आई जा तिकडे, तू जा तिकडे.
की.